नमस्कार मित्र हो मित्र हो केंद्र सरकारने pan card two point zero नवीन प्रकल्प राबवण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. आता आपल्याला नवीन पद्धतीने पॅन कार्ड मिळणार आहे. तर हा नवीन pan card two point zero प्रकल्प नेमका काय आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. याचा फायदा नेमका काय आहे हे देखील थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. कॅबिनेटने पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्पाला मंजुरी दिली. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीची मित्र हो ही अपडेट आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील आर्थिक घडामोडीच्या मंत्रिमंडळ समितीने आयकर विभागाच्या पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्पाला मान्यता दिली आहे. पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्पासाठी चौदाशे पस्तीस कोटी आर्थिक परिणाम होतील. पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्प करदात्याच्या नोंदणी सेवांचे तंत्रज्ञान आधारित परिवर्तन सक्षम करतो आणि त्याचे महत्त्वपूर्ण फायदे आहेत. काय नेमके फायदे आहेत pan card two point झिरोचे? तर सुधारित गुणवत्तेसह प्रवेश सुलभ आणि जलद सेवा वितरण. त्यानंतर दुसरा फायदा आहे सत्याचा एकल स्रोत आणि डेटा सुसंगतता. त्यानंतर तिसरा फायदा आहे पर्यावरणास अनुकूल प्रक्रिया आणि खर्च ऑप्टिमायझेशन. त्यानंतरचा चौथा फायदा आहे अधिक चपळतेसाठी पायाभूत सुविधांची सुरक्षा आणि optimisation. PAN two point zero प्रकल्प हा करदात्यांच्या सुधारित डिजिटल अनुभवासाठी पॅन किंवा टॅन सेवांच्या तंत्रज्ञानावर आधारित परिवर्तनाद्वारे करदाता नोंदणी सेवांच्या व्यावसायिक प्रक्रियेचे पुनर्अभियांत्रिकी करण्यासाठी एक ई गव्हर्नन्स प्रकल्प आहे. हे सध्याच्या पॅन किंवा टॅन एक पॉईंट शून्य इकोसिस्टीमचे अपग्रेड असेल, जे कोर आणि नॉन कोर पॅन किंवा टॅन क्रियाकलाप तसेच पॅन प्रमाणीकरण सेवेचे एकत्रीकरण करेल. पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्प सरकारच्या डिजिटल इंडियाच्या दृष्टिकोनातून प्रतिध्वनित झाला आहे, ज्याद्वारे निर्दिष्ट सरकारी एजन्सीच्या सर्व डिजिटल प्रणालींसाठी पॅनचा समान ओळखकर्ता म्हणून वापर करण्यास सक्षम केले आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, देशात आता pan card two point zero प्रकल्प राबवला जाणार आहे. या pan card two point zero मध्ये आपल्याला आता नवीन क्यू आर कोडसह पॅन कार्ड जे आहे ते उपलब्ध होणार आहे आणि आपलं जे जुनं पॅन कार्ड आहे ते देखील आपल्याला अपडेट करून घ्यावं लागणार आहे पॅन कार्डच्या वेबसाईटवरून. हे नेमकं कशा पद्धतीने करायचं या संदर्भात देखील पुढील व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.